नमस्कार मंडळी, झी मराठीवरील चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम लोकप्रिय विनोदी कार्यक्रमापैकी एक आहे. जवळपास दहा वर्ष या कार्यक्रमाने प्रेक्षकांचं मनोरंजन केल्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये हा कार्यक्रम बंद करण्यात आला होता. परंतु दोन हजार पंचवीसमध्ये पुन्हा एकदा नव्या रूपात नव्या कलाकारांसह हा कार्यक्रम पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. मात्र कमी टी आर पी अभावी अवघ्या पाचच महिन्यात या कार्यक्रमाला निरोप घ्यावा लागला. सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी या दुसऱ्या पर्वाचा पहिला भाग प्रदर्शित झाला, तर चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी या कार्यक्रमाचा शेवटचा भाग प्रसारित करण्यात आला. जेव्हा चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाचं दुसरं पर्व आलं, त्यामध्ये या कार्यक्रमाचे कर्ते धर्ते निलेश साबळे आणि भाऊ कदम नसल्यामुळे प्रेक्षकांनी प्रचंड नाराजी दर्शवली होती. त्यामुळे कमी टी आर पी अभावी या कार्यक्रमाने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. या कार्यक्रमामध्ये निलेश साबळेच्या जागेवरती अभिजित खांडकेकर हा सूत्रसंचालकाच्या भूमिकेत होता. यासोबत गौरव मोरे आणि प्रियदर्शन जाधव असे तगडे कलाकार सुद्धा पाहायला मिळाले. असं असून सुद्धा कमी टी आर पी अभावी या कार्यक्रमाला बंद करावं लागलं. आता झी मराठीवर नव्या कार्यक्रमाची चर्चा रंगली आहे. याचे काही प्रोमो सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले. तर या प्रोमोमध्ये लोकप्रिय कलाकार पाठीवर उभे असल्याचं पाहायला मिळते. खबर आहे पक्की, कमबॅक होणार नक्की असं कॅप्शन देत हे प्रोमो शेअर करण्यात आलेत. या दोन्ही कलाकारांच्या आवाजावरनं डॉक्टर निलेश साबळे आणि भाऊ कदमचेच आवाज आहेत असं स्पष्ट जाणवतंय. पण मित्रांनो, चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम तर बंद झाला व भाऊ कदम आणि निलेश साबळे झी मराठीवर काय करतात असा प्रश्न अनेकांना पडला आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार झी मराठीवर लवकरच उगाच अवॉर्ड्स हा शो होणार आहे. या शोचं होस्टिंग निलेश साबळे आणि भाऊ कदम करताना दिसणार आहे असा अंदाज अनेकांनी वर्तवला आहे. आता हे दोघं नेमकं कोण आहेत आणि कशासाठी कमबॅक करणार याची झी मराठी लवकरच अधिकृतरित्या घोषणा करणार आहेत. तर भाऊ कदम आणि निलेश साबळे यांची पुन्हा एकदा झी मराठीवर एंट्री होत आहे. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.